नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं अरेंज मॅरेज अ रोमॅन्टिक लव्ह स्टोरीच्या पुढच्या भागात. मिस्टर सेन यांनी आरवच्या केबिनचा दरवाजा उघडला तसं सानवी आत निघून आली. आत तो तिची वाट पाहत उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर एक्साइटमेंट होती. तो the Aarav Ahuja हसत तिच्या स्वागताला उभा होता. Welcome Mrs Ahuja. त्याने पुढे येऊन तिला साईड हग केलं. त्याच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. आरव, तिने समाधानाने त्याच्याकडे पाहिलं. कधीपासून वाट पाहतोय तुझी. एवढ्या दिवसात तू एकदाही ऑफिसला आली नाहीस. तो तक्रारीच्या सुरात म्हणाला. तुम्ही मला बोलावलं कुठे? ती म्हणाली. तुझ्या ऑफिसला तुला बोलवायला कशाला हवे? तू कधीही येऊ शकतेस. इकडे बस. आरवने तिचा हात धरून तिला त्याच्या चेअरवर बसवलं. आरव, ही तुमची जागा आहे. मी इथे बसू शकत नाही. ती बावरून म्हणाली. तू या ऑफिसची मालकीण आहेस सानवी. नुसतं नावाला नाही तर या पोस्ट सांभाळायची काबिलियत देखील तुझ्यात आहे. त्यामुळे इथे बसण्याचा तुला पूर्ण अधिकार आहे. माझी तर इच्छा आहे की तू कायमच आपल्या ऑफिसला निघून यावंस. इथे तुझी खूप गरज आहे. पण हा निर्णय तुझा तू घ्यायचास. तुझ्या निर्णयात मी दखल देणार नाही. आरव मनापासून म्हणाला. मला माहितीय आरव, ॲक्च्युली मला इथे यायचा प्रॉब्लेम नाहीये. पण मी त्या कंपनीत माझ्या काबिलियतवर तो प्रोजेक्ट मिळवलाय. त्यामुळे जोपर्यंत तो प्रोजेक्ट कंप्लीट होत नाही मी इकडे येऊ शकत नाही. ती प्रामाणिकपणे म्हणाली. I know Sweety. तो तिच्या हातावर ओठ टेकवत म्हणाला. बरं मला सांगा, तुम्ही मला इकडे का बोलवलं? आपण ऑफिस सुटल्यावर परस्पर गेलो असतो ना? सानवीने न समजून विचारलं. मला जरा काम आहे. तेवढं झालं की आपण निघू. म्हणून तुला इकडे बोलवलं. बरं तू बस, तुझ्यासाठी कॉफी मागवतो. आरवने कॉल करून कॉफी मागवली. सानवी आरवचं ऑफिस न्याहाळत होती. ऑफिसमधून मुंबईचा व्ह्यू दिसत होता. अगदीच नयनरम्य दृश्य होतं ते. संध्याकाळ झाल्याने सूर्य अस्ताला निघाला होता. त्याचा लालिमा आकाशात पसरला होता. आरव, किती छान वाटतं ना इथे? काळोख पडल्यावर तर हे दृश्य अजूनच विलोभनीय दिसत असेल. सानवी एक्साईट होत म्हणाली. हो, तिकडे समोर बघ. थोड्या वेळात इथे लाईटचा प्रकाश पडून ती जागा लखलखू लागेल. तुला माहितीये मी माझं केबिन या दिशेला का बनवलं? तो म्हणाला. हा व्ह्यू पाहण्यासाठी. ती म्हणाली. नाही, इथे उभं राहिल्यावर माझी नजर जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत मला माझं साम्राज्य पसरवायचंय. बिझनेस जगात मला माझं स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचंय. सगळ्यांना प्रश्न पडतो, अजित सरांनी त्यांच्या एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीसाठी, त्यांच्या कंपनीसाठी माझ्यासारख्या अनोळखी व्यक्तीची निवड का केली? कारण त्यांनी माझ्यातील पोटेन्शियल ओळखलं होतं. माझी भूक, माझी इच्छा, त्यासाठी सर्वस्व पणाला लावायची, हार्डवर्क, स्मार्टवर्क करण्याची तयारी, हे सगळे गुण त्यांनी अगदी जवळून अनुभवले होते. मिस्टर सेन यांनी सरांसोबत पण काम केलंय आणि माझ्यासोबत पण. जेव्हा मिस्टर सेन यांचा माझ्यावर पूर्ण विश्वास बसला तेव्हा त्यांनी मला साथ द्यायचं कबूल केलं. स्वतः मिस्टर सेन यांनी माझी परीक्षा घेतलीय.
आरव म्हणाला. मला माहितीये तुमच्यात खूप टॅलेंट आहे. तुम्ही खूप मेहनत घेता. प्रामाणिक मेहनत असते तुमची. तुमचं इंटेन्शन पण चांगलं असतं. त्यामुळे मला खात्री आहे तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. ती त्याच्याकडे प्रेमाने पाहत म्हणाली. तू आहेस ना माझ्यासोबत? तो तिच्या नजरेत पाहत म्हणाला. मी कायम तुमच्यासोबत आहे आरव. काळजी नका करू. ती मनापासून म्हणाली. दोघे बोलत असताना त्याच्या केबिन डोअरवर नॉक झालं. लारा त्यांच्यासाठी कॉफी घेऊन आली होती. लारा, मिस्टर सेन यांना विचार सगळं रेडी आहे ना? आरव बोलला. हो सर, विचारते. लारा अदबीने म्हणाली. तिने कॉफीचा मग टेबलवर ठेवला आणि बाहेर निघून गेली. लारा पण तुमच्यासोबत आधीपासून आहे का? सानवीने सवाल केला. हो. लारा सर आल्यापासून इथे कामाला आहे. सरांचा खूप विश्वास होता तिच्यावर. सरांना काय म्हणायचंय हे त्यांच्या एका शब्दावरून ओळखायची ती. तिनेच मला इथलं काम, कंपनीच्या कामाबद्दल माहिती दिलीय. मिस्टर सेन माझा राईट हँड असतील तर लारा लेफ्ट हँड आहे. आरव म्हणाला. हम्म. अंश आणि राज कुठल्या डिपार्टमेंटला आहेत? ती बोलली. सध्या तरी त्यांना त्यांच्या कॅलिबरनुसार पोस्ट दिलीय मी. पण त्यांना तयार करायला आपले काही सिनियर हायर केलेत, जेणेकरून ते त्या दोघांना लवकर ट्रेन करतील. मला विश्वासू लोकांची खूप गरज आहे. सो त्यांना तयार केलं तर माझी बरीच कामं हलकी होतील. आरव म्हणाला. मिस्टर आहुजा, मी तुमच्या ऑफिसला आले तर तुम्ही मला कुठली पोस्ट देणार? तिने हसत विचारलं. तुला तर मी ऑलरेडी ही पोस्ट दिलीय. हे ऑफिस तुझंच आहे सानवी. मी मनापासून बोलतोय. आरव म्हणाला. हम्म. तुम्हाला खरं सांगू? मलाही स्वतःला स्वतंत्र बिझनेस सुरू करायचा होता. ते केसरी वगैरे कसं ट्रिप अरेंज करतात तशा ट्रिप अरेंज करायच्या होत्या. मला फिरायला खूप आवडतं. सोबत गाईड म्हणून काम करायला देखील. स्वतःचं टूर अँड ट्रॅव्हल्स देखील सुरू करायचं होतं. तुम्हाला माहितीये का, आपल्या देशात असे बरेच सिनियर सिटीजन्स आहेत ज्यांना फिरायचं असतं, पण त्यांच्याकडे पैसे नसतात. त्यांना कमी खर्चात आपला देश फिरवायचा आहे मला. सानवी तिच्या स्वप्नांविषयी भरभरून बोलत होती. कमी पैशात का? आपण फ्रीमध्ये फिरवू शकतो. आरव म्हणाला. माणसाला फ्रीमध्ये मिळालेल्या गोष्टींची किंमत नसते असं म्हणतात. सानवी बोलली. राईट. तो स्माईल करत म्हणाला. दोघे गप्पा मारत कॉफी पीत होते. मिस्टर सेन यांचा कॉल आला तसं त्यांनी बोलणं आवरतं घेतलं आणि ते ऑफिसबाहेर पडले. आरव तिला घेऊन ऑफिसच्या मागच्या साईडने बाहेर पडला. विरेशचा माणूस त्यांच्यावर पाळत ठेवून होता. तो याच भ्रमात होता की सानवी आणि आरव अजून ऑफिसमध्येच आहेत. त्यामुळे तो निश्चिंत झाला. सानवी आणि आरव डॉ. पुरात यांच्या हॉस्पिटलला आले तेव्हा त्यांची OPD आवरली होती. आरवने त्यांची खास अपॉइंटमेंट घेतल्याने त्यांनी त्याला सगळ्यात शेवटी बोलावलं होतं. May I come in doctor? Yes Mister Ahuja. Doctor Purat यांनी हसून त्यांचं स्वागत केलं. Please have a seat. Doctor Purat अदबीने म्हणाले. Thanks. Aarav आणि सानवी त्यांच्या समोर बसले. डॉक्टर, ही सानवी, माझी वाईफ. आपलं याआधी बोलणं झालं होतं. हो नक्कीच. Hello Mrs Ahuja. Hello doctor. ती बोलली.
मला मिस्टर आहुजा यांनी तुमची फाईल दाखवली होती. मला वाटतं आपण अगदी सुरुवातीपासून तुमची ट्रीटमेंट सुरू करूया. ट्रीटमेंटसाठी तुम्हाला जे काही आठवतं ते मला सांगावं लागेल. मी तुमची काही सेशन घेईल. त्यानंतर आपल्याला समजेल की एक्झॅक्ट प्रॉब्लेम काय आहे. डॉ. पुरात म्हणाले. सर, मला मधल्या 2 वर्षातील काहीच आठवत नाही. ते आठवणं खूप गरजेचं आहे sir. Please help me. Saanvi अगतिक होत म्हणाली. Don't panic Mrs Ahuja. मी तुम्हाला म्हणालो ना, मी तुमची पूर्ण मदत करणार आहे. हळूहळू तुम्हाला सर्व काही आठवेल. पण तुम्ही हिमतीने आणि सर्व खरं खरं मला सांगितलं पाहिजे. मिस्टर आहुजा, तुम्ही बाहेर थांबाल का? यांना बोलताना ऑकवर्ड वाटायला नको. डॉक्टर म्हणाले. नाही, नको डॉक्टर. आरवना इथेच थांबू द्या. माझी बिलकुल इच्छा नाही की त्यांच्यापासून काही लपवावं. उलट ते असतील तर मी आत्मविश्वासाने बोलू शकेल. माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. मला खात्री आहे माझ्या आयुष्यात अगदी काहीही घडून गेलं असलं तरी आरव माझी साथ कधीच सोडणार नाहीत. सानवी पूर्ण आत्मविश्वासाने म्हणाली. आरव आश्चर्यचकित होऊन तिच्याकडेच पाहत होता. तिच्या बोलण्यातील कॉन्फिडन्स त्याला सुखावून गेला. ती हळूहळू पूर्वपदावर येतेय याची त्याला जाणीव होऊ लागली. हरकत नाही मिसेस आहुजा. मिस्टर आहुजा, मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की मिसेस आहुजा बोलत असतील तेव्हा तुम्ही देखील तुम्हाला काही आठवत असेल किंवा मिसेस आहुजा यांच्या वागण्या बोलण्यात कधी केव्हा बदल होतो याबद्दल काही आठवत असेल तर ते पॉईंट लिहून काढा. आपल्याला त्यांची मदतच होईल. डॉ. पुरात म्हणाले. ओके डॉक्टर. आरव बोलला. गुड. डॉक्टरांनी मान डोलावली. ते आरव आणि सानवीला घेऊन आतल्या रूममध्ये आले. सानवीला समोर बसवून त्यांनी रेकॉर्डिंग सुरू केली आणि तिच्याशी बोलायला सुरुवात केली. डॉक्टर आरव आणि सानवीला घेऊन आतल्या रूममध्ये आले. आरव बाजूला शांत बसून होता. डॉक्टरांनी सानवीला काही इन्स्ट्रक्शन्स दिल्या तसे तिचे डोळे जडावले आणि आपोआप मिटले गेले. डॉक्टर हळूहळू तिला एकेक प्रश्न विचारत होते. तीही त्यांची उत्तरं देत होती. पहिलंच सेशन असल्यामुळे डॉक्टरांनी तिला फार काही खोलात जाऊन विचारलं नाही. पण त्यांना एक गोष्ट मात्र समजली होती. ती म्हणजे भले तिच्या आयुष्यातील 2 वर्षं मिटवण्याचा प्रयत्न केला गेला असला तरी ती पूर्णपणे पुसणं त्यांना शक्य झालं नव्हतं. अजूनही तिच्या मनपटलावर त्या आठवणी तशाच होत्या. जेव्हा डॉक्टरांनी तिची जुनी फाईल पाहिली त्यावरून त्यांना इतकं तर समजलं की सुरुवातीपासून तिला चुकीची मेडिसिन देण्यात आली होती. थोड्या वेळात ती शुद्धीवर आली. तिला आता मगापेक्षा खूप बरं वाटत होतं. मिसेस आहुजा, आज तुमच्या थेरपीचा पहिला दिवस होता. त्यामुळे आपण एकदम खोलात शिरलो नाही. पण जसजसे आपले सेशन होतील तसंतसं तुम्हाला हळूहळू सगळं आठवायला लागेल. मी काही मेडिसिन लिहून देतो, ती तुम्ही वेळेवर घ्या. काही वाटलंच तर मला कॉल करा. डॉक्टर म्हणाले. हो चालेल. ती बोलली. आरव आणि सानवीने डॉक्टरांचा निरोप घेतला आणि ते बाहेर पडले. आरवने गाडी ऑफिसकडे वळवली. ऑफिसमध्ये जाऊन त्याने एक फाईल घेतली आणि दोघे मेन गेटने ऑफिसच्या बाहेर आले आणि घरी जायला निघाले. डॉ. पुरातकडून निघाल्यापासून सानवी शांत शांत होती. नक्कीच ती कसल्यातरी विचारात हरवलीय हे त्याला समजत होतं.
सानवी, ठीक आहेस ना तू? आरव म्हणाला. हो, मी ठीक आहे. उलट मला आता जास्त बरं वाटतंय. ती म्हणाली. गुड, म्हणजे लवकरच तुला बरं वाटेल आणि जुनं आठवेल. तो बोलला. आठवलं पाहिजे आरव, कारण मला माझं मन सांगतंय की त्या 2 वर्षात खूप काही घडलंय. जर बाबांनी मला सांगितलं असतं तर किती बरं झालं असतं. पण त्यांना कळत नाहीये आपल्या मुलीला किती त्रास होतोय. सानवी म्हणाली. सानवी, नको इतका विचार करूस. डॉक्टर पुरात म्हणालेत ना ते आपली मदत करतील, मग नक्की करतील. आरव बोलला. आरव, मला काय फील होतंय सांगू? हां. लवकरच खूप काहीतरी मोठं होणार आहे. जे थांबवायचं असेल तर मला जुनं आठवलं पाहिजे. मला मान्य आहे मी कुणी मोठी व्यक्ती नाही जे सगळं थांबवेल, पण आपण प्रयत्न करू शकतो ना? ती म्हणाली. नक्कीच सानवी, आपण प्रयत्न केले पाहिजेत. मी आहे ना तुझ्यासोबत. माझा विश्वास आहे की तुझं मन जे सांगतंय ते कदाचित खरं असू शकतं. आपण सगळं ठीक करू. तो तिच्या हातावर हात ठेवत म्हणाला तसं तिला पण बरं वाटलं. थोड्या वेळात आरव आणि सानवी घरी पोहोचले. त्याने गाडी पार्क केली आणि दोघे आत आले. त्यांनी आत पाऊल ठेवलं. समोर सानवीचे आई-बाबांना पाहून त्या दोघांनाही आश्चर्य वाटलं. आई, तू इकडे? सानवी म्हणाली. कशी आहेस सानवी? बऱ्याच दिवसात आपली भेट झाली नाही म्हणून तुला भेटायला आलीये. आई भावनिक होत म्हणाल्या. मी मजेत आहे आई, तुम्ही कसे आहात? ती म्हणाली. हा आयुष्यात आल्यावर तू तर आम्हाला विसरूनच गेलीस. बाबा तिरकस स्वरात म्हणाले. यांच्यामुळे नाही बाबा, तुमच्यामुळेच मी तिकडे येत नाही. उगाच प्रत्येक गोष्टीचं खापर आरववर फोडू नका. तुम्ही इकडे मला भेटायला आलात की आरवना बोल लावायला आलात? सानवीने थेट विचारलं. फार हिंमत करून बोलायला लागले तू. बाबा म्हणाले. जुना कॉन्फिडन्स परत आला इतकंच. तुम्ही बसा, मी आलेच. सानवी म्हणाली. आम्ही इथे बसायला आलो नाहीयोत. तुझ्या आईला तुला भेटायची इच्छा झाली होती म्हणून आलोत. सुनंदा, आता आपण निघूया का? बाबा म्हणाले. अहो. आई बोलल्या. नाही म्हणजे जी अवस्था डॉ. राठोडांची झाली तीच आपलं व्हायला. नाही म्हणजे जी अवस्था डॉ. राठोडची झाली तीच आपली व्हायला वेळ लागणार नाही. बरोबर बोलतोय ना मी? बाबा आरववर नजर रोखत म्हणाले. डॉ. राठोड? कोण डॉ. राठोड? लता यांनी न समजून विचारलं. विचारा तुमच्या लेकाला. तुमच्या मुलामुळे माझ्या मुलीचं आयुष्य खराब व्हायला लागलंय. काय गरज होती तिच्या भूतकाळात डोकवायची? बाबा म्हणाले. बाबा, काय बोलताय तुम्ही? प्रत्येक गोष्टीला तुम्ही आरवला जबाबदार कसे काय धरू शकता? सानवी उसळून म्हणाली. एक मिनिट सानवी, हे भूतकाळ वगैरे काय आहे? आरव, तुला माहीत होतं सगळं? आरवच्या बाबांनी आरवकडे मोर्चा वळवला. खरंतर आरवला हे प्रकरण घरच्यांसमोर अशा पद्धतीने आलेलं नको होतं. खरंतर ते कुणाला कळावं ही त्याची इच्छाच नव्हती. पण सानवीच्या बाबांनी अचानक हे सगळं बोलून घोळ घालून ठेवला होता.
बाबा, सानवीला नका विचारू. विचारायचं असेल तर तिच्या बाबांना विचारा. तिला स्वतःला यातलं काही आठवत नव्हतं तर ती आपल्याला काय सांगणार? आरव सानवीची बाजू घेत म्हणाला. मला समजेल अशा भाषेत बोलाल का तुम्ही? मिस्टर गोडबोले, जे काय आहे ते स्पष्ट बोला. मिस्टर आहुजा म्हणाले. काही बोलण्यासारखं नाहीये आहुजा साहेब. तुमच्या मुलाने विनाकारण माझ्या मुलीचा भूतकाळ उकरून काढायचा प्रयत्न केला. बिचारी सायकलवरून पडून तिची विस्मृती झाली होती तर तुमच्या मुलाला भलताच संशय. गोडबोले म्हणाले. काय? सानवीला आठवत नाहीये? म्हणजे ती तिचा भूतकाळ विसरलीय? लताने अविश्वासाने विचारलं. भूतकाळ नाही, फक्त 2 वर्षं विसरलीय ती. माझी साधी सरळ मुलगी, नाकासमोर चालणारी, तिच्यात इतका बदल केला तुमच्या मुलाने की ती माझ्याशी उद्धटपणे बोलू लागली. गोडबोले म्हणाले. बाबा, काहीही काय बोलताय तुम्ही? सानवी म्हणाली. मिस्टर गोडबोले, तुम्ही आमची फसवणूक केलीत तर आमच्याच मुलाला दोष देता? मान्य की सानवीची यात चूक नाही, पण तुम्हाला माहीत होतं मग तुम्ही आम्हाला सांगायला हवं होतं ना? तुम्ही म्हणताय की ती सायकलवरून पडली. कशावरून? दुसरं काही कारण नसेल? लता यांनी थेट सवाल केला. हे प्रकरण वेगळं वळण घेतंय हे आरवच्या लक्षात येत होतं. काही करून यांना थांबवलं पाहिजे, नाहीतर प्रॉब्लेम अजून वाढेल असं त्याला वाटू लागलं. मिस्टर गोडबोले, तुम्ही इथे तुमच्या मुलीला भेटायला आलायत ना? तिला भेटा. बाकी गोष्टीत तुम्ही लक्ष दिलं नाही तर बरं होईल. आरव, तू आम्हाला ही गोष्ट आधी का सांगितली नाहीस? लता त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत म्हणाल्या. आई, आरवना पण माहीत नव्हतं. यात त्यांची काही चूक नाही. तुम्ही वाटल्यास मला बोला, पण आरवना काही बोलू नका. आणि बाबा तुम्ही जगात काही झालं तरी त्याचं खापर आरववर फोडणं बंद करा. मला आणि आरवला वेगळं करून तुम्हाला काय मिळणारे मला माहीत नाही, पण आम्ही एकमेकांवर प्रेम करतो. आरव मला खूप प्रेमाने सांभाळतात. खरं तर मला आनंदात पाहून तुम्हाला आनंद वाटला पाहिजे, पण तुमचं काही भलतंच आहे. सानवीला आत्ता राग येऊ लागला होता. तू भ्रमात आहेस सानवी. आता कुठे भ्रमातून बाहेर पडतेय मी बाबा. तुम्ही जे वागताय ना ते एका वडिलांना शोभणारं नाहीये. आई प्लीज, तू यांना इथून घेऊन जा. हे माझे बाबा असूच शकत नाहीत. माझ्या सुखासाठी धडपड करणारे ते आज माझ्या सुखाला माझ्यापासून दूर करायला निघालेत. सानवीच्या डोळ्यात अश्रू तरळले. हिने एवढं बोलल्यावरही तुला इथे थांबायचं आहे का सुनंदा? चल इथून. मिस्टर गोडबोले यांनी सुनंदा यांचा हात धरला आणि त्यांना घेऊन बाहेर जाऊ लागले. आरव, आम्हाला तुझ्याशी बोलायचंय. आत ये. आरवची आई आणि बाबा म्हणाले. सानवीने आरवकडे पाहिलं तसं त्याने तिला नजरेने धीर दिला आणि तो त्यांच्यासोबत आत जाऊ लागला. सुरेश आणि सुनंदा गाडीत शांत शांत बसून होते. थोड्याच वेळात ते घरी पोहोचले. वहिनी, सानवी कशी आहे? आत आल्या आल्या रजनी यांनी विचारलं. ठीक होती, पण आम्ही गेलो नि वाट लागली. सुनंदा चिडत म्हणाल्या. अगं काय बोलतेस हे तू? योग्य तेच बोलते मी. तिकडे जो तमाशा केलाय त्यासाठी मला सानवीकडे घेऊन आला होतात का? सानवीच्या सासरच्यांना जी गोष्ट कळायला नको ती कळून बसली. आता ते तिच्याकडे कुठल्या नजरेने पाहतील? सुनंदा म्हणाली. मला तिला त्यांच्याकडे ठेवायचंच नाहीये. सुरेश म्हणाले.
भाऊजी, अहो काय बोलताय तुम्ही हे? रजनी म्हणाल्या. का ठेवायचं नाहीये तुम्हाला? का माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करताय तुम्ही? त्याच्यासाठी, त्या माणसासाठी ज्याने तुमच्या मुलीचं आयुष्य नरक बनवलं, आजही तुम्ही त्याचं ऐकताय? मला तुमचं आश्चर्य वाटतं. इतके कसे विचित्र आहात तुम्ही? सानवीची आई उसळून म्हणाली. अगं, जोपर्यंत सानवी परत येत नाही तोपर्यंत तू तिला सुखाने जगू देणार नाही. सुरेश म्हणाले. त्याचं माहीत नाही, पण तुम्ही मात्र तुमच्या मुलीचं आयुष्य नरक बनवायला निघाला आहात. किती खुश आहे ती आरवसोबत. तुम्हाला दिसत नाहीये का ते? तो तिला सुखाने जगू देतो की नाही माहीत नाही, पण तुम्ही तिचं सुख हिरावून घेताय. माझंच चुकलं, मी तुम्हाला आज तिकडे न्यायला नको होतं. यापुढे माझ्या मुलीचं तोंडही पाहायला जाऊ नका तुम्ही. असं म्हणत आई तावातावाने रूममध्ये निघून गेल्या. आरव आईबाबांसोबत त्यांच्या रूममध्ये आला. यापुढे बोलताना आपल्याला प्रत्येक शब्द विचार करून बोलावा लागणार आहे याची त्याला खात्री होती. आजपर्यंत आई-बाबांनी त्याला खूप सूट दिली होती. त्याच्यावर विश्वास दाखवला होता. त्यामुळे त्याला त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ द्यायचा नव्हता. बोल आरव, मला आशा आहे तू आमच्याशी खरं बोलशील. लता म्हणाल्या. आई प्लीज, असं नको बोलूस. मला माहितीये कदाचित तुला माझा राग आला असेल, पण मी मुद्दामहून असं काहीही वागलो नाही. मला स्वतःला या गोष्टीची कल्पना नव्हती. मी तुला सुरुवातीपासून सगळं खरं खरं सांगतो. आरवने दीर्घ श्वास घेतला आणि बोलायला सुरुवात केली. पुढचा अर्धा तास तो बोलत होता आणि आई-बाबा ऐकण्याची कामं करत होते. त्यांनी एकदाही त्याच्या बोलण्यावर इंटरफेअर केला नाही. आई, जे आहे ते सगळं मी तुमच्यासमोर मांडले. यात तुमच्यापासून काही लपवायचा माझा हेतू नव्हता. आरव म्हणाला. आरव, मी असं म्हणत नाही तू मुद्दामहून लपवलेस, पण जेव्हा तुला सगळं खरं समजलं तेव्हा तू आम्हाला सांगायला हवं होतंस. सानवीचे बाबा धडधडीत खोटं बोलतायत, त्यांना त्या गोष्टीची जाणीव करून द्यायला नको? लता म्हणाल्या. हवे आई, पण माझ्या मनात बऱ्याच शंका आहेत. त्यांचं निरसन झाल्याशिवाय नाही बोलणार मी. तो म्हणाला. सानवीसोबत जे घडलं त्यानंतर कोण स्वीकारणार आहे तिला आरव? मान्य की तिने जे काम केलं ते करणं सोपं नाही. त्यासाठी धाडसी काळीज लागतं. पण आपण जर सानवीला परत पाठवायचं म्हणालो तर? लता म्हणाल्या. सानवीच्या बाबांना तेच हवंय आई. त्याच्यासाठीच ते हे सगळं करतायत. आरव म्हणाला. अरे पण का? तेच तर समजत नाहीये ना. त्यांना कळत नाहीये की सानवी माझ्यावर प्रेम करते. तिला माझ्याच सोबत राहायचंय. आई, सानवी खूप स्ट्रगल करतेय. तिची स्वतःची इच्छा आहे की तिला सगळं आठवावं. आई, तिने इतक्या मुलींचे जीव वाचवल्यावर ती खरंच असं आयुष्य डिझर्व्ह करते का? आरव सानवीची बाजू मांडत म्हणाला. तुझं बरोबर आहे आरव, पण. आई प्लीज, तू स्वतः अन्याय झालेल्या कित्येक मुलींना उभं केलंयस. सानवीने देखील तेच केलंय. उलट तिने यात खूप सफर केलंय आई. तिला मानसिक आधाराची, प्रेमाची गरज आहे. अशा अवस्थेत तिला एकटं सोडलं तर ती खचून जाईल. खूप प्रयत्नाने तिने स्वतःला उभं केलंय. तिला परत जुने दिवस पाहायला लागावे असं मला नाही वाटत. आरव मनापासून म्हणाला. तू सगळंच ठरवलंयस तर आम्ही काय बोलणार आरव? बाबा म्हणाले. अहो असं का बोलता? तो चांगल्या गोष्टींची साथ देतोय. आई म्हणाली.
अगं पण आपण सर्वसामान्य माणसं आहोत. आपल्यासारख्याला या अशा गोष्टी नाही झेपत. बाबा म्हणाले. तुम्हाला खरंच असं वाटतं का की तुम्ही आता सर्वसामान्य राहिलात? लताने स्पष्ट विचारलं. अगं पण आपल्याला एक सर्वसाधारण सून हवी होती. सानवी पण सर्वसाधारण आहे बाबा. खूप साधी आहे ती. एवढ्या दिवसात इतकं तर आपण ओळखलं ना तिला. कधी तिने या घरातील कुणाचा अपमान केलाय का? उलट बोललीय का? तिने हे घर, इथली माणसं मनापासून स्वीकारली. खूप प्रेम आहे तिचं या घरावर, या घरातील माणसांवर. आरव बाबांना पटवून देत म्हणाला. अहो त्याचं बरोबर आहे. सानवी गुणाची आहे. महत्त्वाचं म्हणजे तिचं आरववर खूप प्रेम आहे. पाहिलंत ना आत्ताही ती सगळं स्वतःवर घेत होती. लता म्हणाल्या. मला स्वीकारायला थोडा वेळ हवाय. बाबा म्हणाले. आईने आरवला नजरेने खुणावलं तसं तो बाहेर निघून गेला. सानवी अस्वस्थ होऊन रूममध्ये येरझाऱ्या मारत होती. आईबाबांनी घर सोडायला, आरवला सोडायला सांगितलं तर? या विचाराने तिच्या पोटात गोळा आला. ती खूप अस्वस्थ झाली. कधी एकदा आरव येतोय आणि त्याच्याशी बोलतेय असं तिला झालं होतं. मनोमन देवाचा धावा सुरू होता. आरव आला तसं ती आशेने त्याच्याकडे पाहू लागली. त्याचा चेहरा थोडा गंभीर होता. ती पटकन त्याच्याकडे आली. आरव, आई बाबा काय म्हणाले? तुम्ही सांगितलं ना त्यांना सगळं? ते मला घरातून बाहेर तर काढणार नाहीयेत ना? मी बोलू का त्यांच्याशी? मी समजवते ना त्यांना. मला तुम्हाला सोडून कुठेही जायचं नाहीये. मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही आरव. प्लीज आरव. ती डोळ्यात पाणी आणून बोलत होती. शांत हो सानवी. त्याने तिला जवळ घेतलं तसं ती त्याच्या छातीवर डोकं ठेवून रडू लागली. तिला खूप त्रास होत होता. असं का होतं आरव? का मलाच इतका त्रास? मी कुणाचं काय वाईट केलंय म्हणून मला हे सहन करावं लागतंय? सानवी म्हणाली. सानवी, तू कुणाचं काही वाईट केलं नाहीये सोना. नको ना काळजी करूस. हे बघ, आई बाबा तुला घराबाहेर काढणार नाहीयेत. आई समजवेल बाबांना. पण त्यांना थोडा वेळ दे. सगळं व्यवस्थित होईल, नको काळजी करूस तू. आरव म्हणाला. नक्की ना? हो नक्की. माझ्यावर विश्वास आहे ना? हो. मग काळजी करू नकोस. मी सगळं ठीक करेल. आपल्याला कुणीही दूर करणार नाही. आरव तिला विश्वास देत म्हणाला. ती शांतपणे त्याला मिठी मारून होती. लता जेवणाची तयारी घ्यायला खाली आल्या. मन तर त्यांचंही होत नव्हतं. सानवीचं सत्य ऐकून त्यांनाही शॉक बसला होता. तिच्याबद्दल वाईटही वाटत होतं आणि सानवीच्या बाबांचा राग देखील येत होता. काय बाई लोकं असतात आजकाल. मुलींची नीट चौकशी करायला पाहिजे बघ लता. नाहीतर तुझ्या लेकाची जी अवस्था झाली तशी बाकीच्यांची पण व्हायची. मला आरवचं वाईट वाटतं. मावशी दुःखी चेहरा करत म्हणाल्या. ताई अगं काय बोलतेयस तू? काय वाईट आहे आरवचं? सानवीला आठवत नाही हाच प्रॉब्लेम आहे ना? आताचं तर आठवतंय ना? दोघे एकमेकांसोबत सुखात आहेत हेच भरपूर नाहीये का? लता म्हणाल्या. पण आपल्या आरवला यापेक्षा चांगली मुलगी मिळाली असती. मावशी बोलल्या. हे गणित मला समजत नाही ताई. नाही म्हणजे आणताना आपण एखाद्या मुलीला सून करून आणतो आणि नंतर हिच्यापेक्षा चांगली मिळाली असती असं पण बोलतो. मग आणायची कशाला सून? त्या चांगलीची वाट पाहत बसायची ना? लता सडतोडेपणे म्हणाल्या. असं का बोलते लता? मी तर तुझ्या बाजूने.
ताई, मुळात आपल्याला समजतच नाही की लग्न म्हणजे काय ते. आपण सुनेला नाव ठेवतो, बोल लावतो. हे करताना आपल्याला आसुरी आनंद मिळतो. पण आपण हा विचार करत नाही याने तिला किती त्रास होत असेल, तिला होणाऱ्या त्रासाचा तिच्या आणि आपल्या मुलाच्या नात्यावर काय परिणाम होत असेल, तोही तर त्रासातच राहणार ना मग? याचा अर्थ आपल्याला आपल्या मुलाच्या आनंदापेक्षा आपला इगो जास्त महत्त्वाचा वाटतो. प्रत्येक गोष्टीत सुनेला दोष नाही गं देऊन चालत. आपण पण स्वतःकडे पाहावं लागतं. लता बहिणीला म्हणाल्या. तिचं बोलणं ऐकून त्या चूप झाल्या. सांज, जा दादा वहिनीला बोलावून आण. दिवसभर काम करून थकतात. जेवणाची उसंत नसते त्यांना. जेवून घेतलं की बरं वाटेल. लता म्हणाल्या. हो आई. सांज सानवी आणि आरवला बोलवायला गेली. बाबा तुम्ही पण चला. लता, तुझ्यासारखी सून आणि सासू असेल तर कित्येक घरदार तुटण्यापासून राहतील बघ. लोकांना सुख आणि समाधान कशात आहे हेच समजत नाही. लताच्या ताई, मला वाटतं आता तुम्ही तुमची दुसरीकडे सोय करावी. मला माझ्या घरात अशी माणसं नकोयत जे माझं घर तोडायला बघतील. आजोबा स्पष्ट म्हणाले. अहो काका, एवढ्या मोठ्या मुंबईत आम्ही कुणीकडे जाणार? हा विचार तुम्ही आमच्या घरात ढवळाढवळ करण्याआधी करायला हवे होता. आजपर्यंत मी सूनबाईंकडे पाहून गप्प होतो. पण कायम गप्प राहिलो तर घर तुटेल माझं. लता आहे म्हणून तुमचं काही चाललं नाही. दुसरं कुणी असतं तर वाट लागली असती. आजोबा म्हणाले तसं त्या गप्प बसल्या. सानवी आणि आरव जेवायला खाली आले. ते आल्यावर कुणी कसलाच विषय न काढता जेवायला सुरुवात केली.